हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना हा सुरू होतो, तर दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे. मार्गशीर्ष हा नववा महिना असून आपल्या हिंदू धर्मात बारा महिने प्रत्येक देवी देवतांना समर्पित असतात. त्यामुळे श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिन्याला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते आणि यांचा हा महिना अतिशय आवडता आहे. तर या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं आणि या व्रताचं पालन केल्यामुळे भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा आणि यासोबतच ऐश्वर, यश आणि सुख समृद्धी प्राप्ती होते. तर यासाठी दर गुरुवारी घरामध्ये घट मांडून महालक्ष्मीच्या मातेच्या रूपाची पूजा केली जाते आणि या मार्गशीर्ष महिन्यात आपल्याकडे जे जे चांगलं आहे तर त्यासाठी सद्भावना ठेवणं व समाधान म्हणणं हे भद्रश्रवणाच्या कथेतून महालक्ष्मीने सांगितले आहे. तर त्यामुळे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जरी तुम्ही व्रत करत नसाल तरीही तुम्हाला महालक्ष्मीची पूजा आपल्या घरामध्ये अवश्य करायची आहे. तर या पूजेची मांडणी करायची आहे आणि त्याचबरोबर कथा सुद्धा तुम्हाला वाचायची आहे. तर या पूजा मांडणीने आणि या कथा वाचल्याने आपल्या घरामध्ये आपल्याला अनेक चांगले परिणाम जे आहेत तर ते बघायला मिळत असतात. आपल्या घराची प्रगती जी आहे तर ती व्हायला सुरुवात होते. तर या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं जे व्रत आहे तर ते अत्यंत प्रभावी मानलं जातं. या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि असं म्हटलं जातं की या दिवशी माता लक्ष्मी सात वेळेला आपल्या घरामध्ये येत असते आणि अशा वेळेला जर आपल्या घरामध्ये लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, आकर्षित करण्यासाठी आपण काही सेवा आणि उपाय जर केले तर माता लक्ष्मी आपलं घर सोडून हे कधीही कुठे जात नाही. आपल्या हिंदू धर्मग्रंथ आणि पुराणानुसार हा गुरुवार भगवान विष्णूंचा दिवस आहे आणि या दिवशी भगवान विष्णूंची जर आपण पूजा केली तर माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि माता लक्ष्मीची पूजा जर आपण केली तर भगवान विष्णू हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या कुटुंबात सुख, शांती आणि संपत्तीची कधीही कमतरता भासत नाही. आणि म्हणूनच तुम्ही उद्या उपवास नाही केला तरीही चालेल, पण या ठिकाणी एक दिवा हा तुम्हाला नक्की लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे कोणताही शत्रू हा घरी येऊन तुमची माफी मागेल, म्हणजेच कोणताही शत्रू त्रास, शत्रू पीडा, नजरबाधा, नकारात्मकता ही नष्ट होईल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल, कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या सकाळी केला तरीही चालेल किंवा तुम्ही संध्याकाळी केला तरीही चालेल.
जर तुम्ही हा उपाय सकाळी करणार असाल तर सकाळी तुम्हाला पहाटे पाच वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे. साडेनऊ वाजेपर्यंत तुम्हाला उपाय करणं नाही शक्य झालं तर तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ती लक्ष्मी प्राप्तीची वेळ असते आणि या वेळेमध्ये आपल्या घरात आपल्या आजूबाजूला माता लक्ष्मी ही सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून या वेळेत आपण जर हा दिवा लावला तर लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आता उद्या हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं दही आणि चिमूटभर हळद टाकून स्नान करायचं आहे. या दिवशी जर आपण हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा अतिशय मजबूत होतो, स्ट्रॉंग होतो आणि त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. आपले कष्ट जे आहेत तर ते कुठेही वाया जात नाहीत, प्रत्येक काम निर्विघ्नपणे पार पडत असतं आणि सोबतच आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण दही टाकलं तर आपल्याला असणारा शत्रुत्रास, पितृदोष, नकारात्मकता, नजरबाधा यासारखे जे दोष आहेत तर ते दूर होतात. त्यामुळे दोन वस्तू अवश्य आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. गुरुवारचं व्रत असेल तर पूजा मांडणी तुम्हाला अवश्य करायची आहे किंवा तुम्ही संध्याकाळी करत असाल तर संध्याकाळी तुम्ही पूजा मांडणी करायची आहे आणि यानंतर हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला पाच मातीच्या पणत्या ज्या आहेत तर त्या लागणार आहेत. दिवाळीमध्ये आपण जे मातीचे दिवे वापरतो तर ते पाच दिवे तुम्हाला लागणार आहेत. मातीचे दिवे हे पंचतत्वापासून तयार केलेले जातात. खरं तर दिवा तयार करण्यासाठी माती पाण्यात वितळून तयार केली जाते, जे जमीन आणि पाण्याच्या घटकाचं प्रतीक मानलं जातं. दिवा हा धूळ आणि वाऱ्याने सुकवला जातो, जो आकाश आणि वायुतत्वाचं प्रतीक आहे आणि हा दिवा शेवटी अग्नीमध्ये गरम करून तयार केला जातो. तर अशा पद्धतीने पंचतत्वाने मिळून हा मातीचा दिवा तयार केला जातो आणि या दिव्यामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात. मातीचा दिवा हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि त्यामुळे आपल्याला पाच मातीचे चांगले दिवे घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले, फुटलेले, खराब झालेले घेऊ नका. आधी वापरलेले असतील तर ते तुम्ही स्वच्छ करून नक्कीच घेऊ शकता, फक्त खराब झालेले दिवे घेऊ नका. प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला कलाव्याची वात घालायची आहे. जो लाल पिवळ्या रंगाचा कलावा असतो म्हणजे जो धागा असतो त्याची वात तुम्हाला या दिव्यामध्ये लावायची आहे. कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये तुम्हाला इझिली मिळेल, तर तिथून तुम्हाला हा धागा आणायचा आहे आणि या धाग्याची वात तुम्हाला लावायची आहे. जर तुम्हाला हा लाल पिवळ्या कलाव्याचा धागा नाही मिळाला तर तुम्हाला दोन कापसाच्या वाती घ्यायच्या आहेत. एका वातीला तुम्हाला हळद आणि एका वातीला कुंकू असं लावायचं आहे. कोरडच लावायचं आहे, पाणी टाकण्याची गरज नाही. आणि यानंतर या दोन वातींची मिळून तुम्हाला एक वात वळायची आहे आणि या दोन वातींची मिळून तुम्हाला एक वात तयार करून ही जोडवात त्या दिव्यामध्ये घालायची आहे. तर असं तुम्हाला प्रत्येक दिव्यामध्ये दोन वातींची मिळून ही कापसाची वात करून लावायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. गाईचं तूप हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे.
पण आता तुमच्या घरात तूप नसेल तरी तुम्ही तेल सुद्धा घालू शकता. यानंतर हे दिवे आपल्याला एका ताटामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्या देवासमोर घेऊन जायचं आहे. हे दिवे प्रज्वलित करण्याच्या आधी देवघरातला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर धूप अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर तुम्हाला हे जे दिवे आहेत तर ते देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचे आहेत. दिवे प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये दोन अखंड फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत आणि या दिव्याला हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि तिथेच बसून तुम्हाला पाच वेळेला महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे. प्रत्येकी आपल्याला महालक्ष्मी अष्टकम म्हणायला फक्त दोन ते तीन मिनिटं लागतात. जे महालक्ष्मी व्रताच्या पुस्तिकेमध्ये सुद्धा तुम्हाला शेवटच्या पानावर दिलेलं आहे, तिथून तुम्ही बघून पठण करू शकता. अगदी पाच ते सहा मिनिटं तुम्हाला पाच वेळेला पठण करायला वेळ लागेल. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील, काही शत्रूचा त्रास असेल, काही बाधा असेल, काही संकट असेल तर ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचण असेल, काही शत्रू त्रास असेल, काही बाधा असेल, संकट असेल तर ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर त्या पाच दिव्यांमधला एक दिवा तुम्हाला उचलून तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर दोन दिवे आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचे आहेत. बाहेरच्या साईडला ठेवले तरीही चालतील आणि आतल्या साईडनं ठेवले तरीही चालते. डाव्या आणि उजव्या साईडला तुम्हाला दोन्ही ठिकाणी हे दोन दिवे ठेवायचे आहेत. आणि यानंतर एक दिवा तुम्हाला तुळशीजवळ नेऊन ठेवायचा आहे आणि एक दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये लावायचा आहे. ईशान्य कोपरा जो आहे तर तो लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. तर या दिशेला सर्व देवी देवता वास करतात आणि या दिशेला दिवा लावल्यामुळे लक्ष्मी आपल्या घरात अखंड वास करते आणि म्हणून हा एक दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर कमीत कमी एक तास दिवे जळत राहतील इतकं तेल किंवा तूप तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे. आणि असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला उद्या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी करायचा आहे. आता उद्याच्या गुरुवारी जर तुम्हाला काही अडचण असेल, सुतक असेल, मासिक धर्म असेल तर हा उपाय तुम्ही घरात करू नका. तर हा उपाय तुम्ही पुढच्या गुरुवारी म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातल्या तिसरा किंवा तुम्ही चौथ्या गुरुवारी केला तरी सुद्धा चालेल. तर हा उपाय जर आपण आपल्या घरामध्ये केला तर घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या तुमच्या कमी होतील आणि घरात सुख, शांती, संपत्ती, ऐश्वर हे येऊ लागेल. दुसऱ्या दिवशी तुम्ही हे दिवे स्वच्छ करून परत वापरू शकता. दिव्यात असणाऱ्या लवंगा ह्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.